आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. बिंदूनामावली प्रस्ताव सादर न केल्यास वेतन देयक रोखले जाणार. शिक्षण अधिकारी माध्यमिक, 3 सप्टेंबर 2025, जिल्हावाईज महाराष्ट्रात परिपत्रक निघणे सुरू आहे. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जिल्ह्यातील सर्व खाजगी माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांनी आपली बिंदू नामावली रोस्टर रजिस्टर अद्ययावत करून 20 सप्टेंबरपर्यंत 2025पर्यंत शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयात सादर करणे अनिवार्य आहे. अन्यथा संबंधित संस्थांच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन देयक स्वीकारले जाणार नाही, असा इशारा जिल्हा परिषद बुलढाणा येथील शिक्षणाधिकारी माध्यमिक अनिला बळीराम अकाल यांनी दिला आहे. शासनाच्या 27 फेब्रुवारी 2024 रोजीचे शासन निर्णयानुसार खाजगी अनुदानित शाळांनी आरक्षण तरतुदी पालन करून सुधारित बिंदू नामावली तयार करणे बंधनकारक आहे. तसेच मागासवर्ग कक्ष अमरावती यांनी पुरवलेल्या तपासणी सूचीप्रमाणे आवश्यक दस्तऐवजासह दोन प्रती हार्ड कॉपी व एक सॉफ्ट कॉपी PDF स्वरूपात 20 MBपर्यंत सादर करणे बंधनकारक आहे. प्रस्ताव eoseczpbulinword@gmail.com ह्या ईमेलवर पाठवण्याचा आहे. बिंदू नामावली तयार करताना घ्यावयाच्या महत्त्वाच्या बाबी: मंजूर पदसंख्येवर सरळ सेवा कोट्यातील पदे निश्चित करणे, प्रवर्गनिहाय आरक्षण SC, ST, OBC, EWS E अचूक करणे, शासनाने निर्धारित केलेली 100 बिंदूची नामावली वापरणे, महिला 30%, माजी सैनिक 15%, दिव्यांग 4%, खेळाडू 5%, प्रकल्पग्रस्त 5%, भूकंपग्रस्त 2%, अंशकालीन पदवीधर 10%, अनाथ 1% असे समांतर आरक्षण लागू करणे. चतुर्थ श्रेणी संवर्गात कार्यरत कर्मचारी पदोन्नतीस पात्र नसल्यास किंवा इच्छुक नसल्यास त्याबाबत प्रमाणपत्र जोडणे. सर्व प्रस्ताव पृष्ठांकित करून नियुक्ती प्राधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीसह सादर करणे. विशेष सूचना: अल्पसंख्याक संस्थांनी अल्पसंख्याक प्रमाणपत्र, सरळ पोर्टलवरील नोंदणीसंबंधी प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. प्रस्ताव वेळेत न दिल्यास निर्माण होणाऱ्या न्यायालयीन व प्रशासकीय अडचणीसाठी व्यवस्थापन जबाबदार राहील. रोस्टर पडताळणीसाठी जबाबदार अधिकारी कर्मचारी नियुक्त करून ते व्यक्तिशः उपस्थित राहणे आवश्यक आहे. शिक्षणाधिकारी अकाल यांनी स्पष्ट केले आहे की बिंदू नामावली प्रमाणित करण्यानंतर त्यात खाडाखोड करू नये. तसेच सर्व मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचे जातीचे दाखले व जात वैधता प्रमाणपत्र दप्तरी ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्व व्यवस्थापनांनी 20 सप्टेंबर 2025 पूर्वी बिंदू नामावली प्रस्ताव पूर्ण करून सादर करावा, अन्यथा कर्मचाऱ्यांचे वेतन रोखले जाईल. बिंदू नामावली अद्ययावत करण्याबाबत जिल्हावाईज असे परिपत्रक निघणे सुरू आहे. हे परिपत्रक बुलढाणा जिल्ह्याचे आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण जिल्ह्यासाठी असे परिपत्रक निघत आहे. त्याची अंमलबजावणी शाळांनी करणे अनिवार्य आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच थोडक्यात परिपत्रक आणि GRचे थोडक्यात स्पष्टीकरण करणारे एकमेव चॅनल.